कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. काल आमचे विरोधी नेते आणि ते सगळ्यांनी एक चुकीची वक्तव्य या ठिकाणी केली, त्याचा निषेध करण्यासाठी आणि सत्यता अवगत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहे. गेली 6 वर्ष कोरेगाव मतदारसंघ हा कायद्याच्या राज्यामध्ये चाललेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये गोरगरीब सामान्य जनतेला न्याय द्यायचं काम या ठिकाणी चालू आहे. प्रचंड विकास कामं या ठिकाणी चालू आहेत. असं असताना काल काही लोक या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले आणि मीडिया पुढं बाईट दिल्या. त्यामध्ये काही लोकांनी सांगितलं की कोरेगाव मतदारसंघामध्ये बिहार झालेला आहे. ज्या व्यक्तीनं हे वक्तव्य केलं त्याच्यावरती मी राजकारणात येण्याच्या आधी या कोरेगाव मतदारसंघामध्ये 307 सारखे 4 गुन्हे दाखल आहेत. त्या व्यक्तीवरती विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांची दहशत, त्याची गुंडगिरी अख्ख्या मतदारसंघाला माहीत होती. आणि आज ही जर व्यक्ती जर या ठिकाणी जर म्हणत असेल कोरेगावचा बिहार झाला तर सगळ्यांनी त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. असल्या गुंडांना या कोरेगावमध्ये राहायला आता जागा राहिलेली नाही आहे असं आपण मान्य केलं पाहिजे. काही चुकीच्या गोष्टी इथं सांगितल्या गेल्या, पण मी नम्रपणे नमूद करतो, तुम्ही झुंडशाहीनं प्रशासनावरती या ठिकाणी दबाव आणू शकत नाही. तुम्ही आमच्या समोर बसा. एक तर तुम्ही मतदारसंघात राहत नाही, तुम्ही आज महाराष्ट्राचे नेते आहात. 2-3 महिन्यांना तुम्ही या ठिकाणी येता आणि जाता. तुम्ही प्रत्येक प्रकरणांना आणि त्या प्रकरणामध्ये स्वतः शहानिशा करा. आपल्या कार्यकर्त्यांकडून गोरगरीब सामान्य जनतेवरती होणारा अन्याय तुम्ही स्वतः तपासा आणि विनाकारण गोरगरीब जनतेला आपण वेठीस धरू नका. आपल्याला लोकशाही मार्गाने जायची या ठिकाणी प्रत्येकाला मुभा आहे. एका बाजूला आपण लोकशाहीचं द्योतक म्हणता, परंतु एक आरोपी, ज्या आरोपीला तुमचा माजी नगरसेवक गाडीवरती घेऊन फरारी आरोपीला घेऊन फिरत असतो, त्याच्या मागे जर पोलिसांनी कारवाई केली असेल तर तुम्ही पोलीस जर माझ्याकडे आले तर मला मारायची परवानगी द्या, ही कुठली संसदीय भाषा, कुठली घटनात्मक भाषा आपण बोलताय याचं म्हणजे आम्हाला कळत नाही. या भाषा चुकीच्या असतात, आपल्यासारख्या मोठ्या नेत्यांच्या तोंडी शोभत नाहीत. माझी विनंती आहे की अशा भाषा करू नका. आपल्याला सगळ्यांना, सत्ताधाऱ्यांना विरोधकांना मिळून एकत्र हा मतदारसंघ शांत आणि चांगला ठेवायचा आहे. आपल्या बरोबर आलेले जेवढे सगळे लोक होते त्यांची एक यादी काढा.
आणि त्या यादीमध्ये प्रत्येकाच्या नावाच्या पुढं तुम्ही मंत्री असताना दाखल झालेल्या गुन्ह्यांची यादी काढा. आम्ही आमदार नाही, तुम्ही आमदार आणि मंत्री असताना तुमच्या कार्यकर्त्यांच्या पुढे दाखल झालेले जे तुमच्या बरोबर होते त्या गुन्ह्यांची यादी काढा. त्याच्यानंतर स्वतःचं आत्मपरीक्षण करा. आपण कायद्याच्या राज्यावर बोलावं किंवा नाही याचा शांतपणे विचार करा. आजच्या दिवसापुरतं एवढंच आहे, पण जर विनाकारण जर त्रास द्यायला लागाल सामान्य गोरगरीब जनतेला तर महेश शिंदे या गरीब जनतेच्या जीवावरती झालेला आमदार आहे आणि मग त्याचं उत्तर सुद्धा तेवढ्या ताकदीनं दिलं जाईल, एवढं नम्रपणे नमूद करतो आणि थांबतो.